नमस्कार, मी गुरुवर्य वैभव दादा शिवरात्री, राहणार वडगाव शेरी, पुणे. मी शिष्य आज विठाबाई वाघमारे यांच्या खीर चपातीचा व देवीच्या गादी भरण्याचा कार्यक्रम आहे. त्यासाठी भरताना लवंग, विलायची, धने, ब्लाऊज पीस, ओटीचं सामान, हार, वेणी, पाच धान्य, श्रीयंत्र व 64 योगिनी यंत्र, ओटीचं सामान, चिल्लर, हळदी कुंकू, गुलाल, गुलाबजल, सात रंगाची फुलं, त्यात सदाफुली, सोनचाफा, जास्वंद आणि पाच प्रकारची फुले व केळीचं कमळ, असं आम्ही या सर्व गोष्टींचा समाविष्ट गुरुगादी भरताना किंवा देवीची गादी भरताना करतो. त्या गादीमध्ये आम्ही नारळ व लिंबाचा समाविष्ट करत नाही, का तर नारळ आणि लिंबाचा चेडा तयार होतो आणि ते देवीची गादी किंवा देवाची गादी भरताना भरू नये असं माझ्या गुरूंनी मला सांगितलंय व माझ्या गुरुपरंपरेनुसार मी हे सर्व सामान गादीत भरून देवीची गादी तयार करतो. धन्यवाद.